सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना अतिशय महत्त्वाचा विषय की तुम्ही थंबनेल बघत असाल, डायरेक्टली मुद्द्याला हात घालतोय कारण वेळ खूप खूप कमी आहे. शेवटचा दीड दिवस राहिला आहे आणि मग ह्याच्या आधी पण सांगितले काल की डेट वाढणार दहा ते बारा दिवस वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी काल तुमच्यापर्यंत अनाऊन्समेंट केल्यात. सो अशा पद्धतीनं शेवटचे दोन दिवस राहिले, दीड दिवस राहिले, तर सर ह्या दीड दिवसामध्ये कुणाचं काय राहिलं असेल तर कशा पद्धतीने ते करायचं, किंवा काही मुलांचे खूप सारे प्रश्न आहेत की सर डॉक्युमेंटवरती काही गोष्टी चुकीच्या किंवा फॉर्म भरत असताना चुकीच्या काही गोष्टी झालेल्या असतील. खूप सारे मेसेज पडलेत की म्हणून आमच्या ऑफलाईन बॅचमध्ये पण तशा पद्धतीने गोष्टी झालेल्या आहेत की सर असं सर तसं, मग सर असं होणार आणि मग घाबरून गेलेत. तर लक्षात ठेवा, विषय अशा पद्धतीनं आहे की महाराष्ट्र पोलीस भरती स्टेट लेवलला भरती असते, लक्षात ठेवा. इथं डिस्क्वालिफाय सिलेक्शन झालेल्या पोरांना डिस्क्वालिफाय जास्त करून करत नसतात, पहिली गोष्ट, त्यामुळे घाबरून कुणी जाऊ नका. दुसरी गोष्ट, लय मोठी चुकी झाल्या तर त्या पोरांसाठी काय करायचं हे पण सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघून घ्या आणि त्याच पद्धतीनं आपला चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम पोरांसाठी लक्षात ठेवा, मुला मुलींसाठी तर फॉर्म भरणं चालू आहे. शेवटचे दीड दिवस कसे राहिले तेवढंच काय आलं नाही, कारण की जे गेले सत्तावीस अठ्ठावीस दिवस असेच गेलेले आहेत आणि हे remaining one point five days हा वन अँड हाफ डेज राहिलेले लक्षात ठेवा. सो या डेजमध्ये जर तुमचा फॉर्म चुकला असेल, काय चुकला असेल, फॉर्म भरताना स्पेलिंग मिस्टेक झाला असेल तुमच्या नावामध्ये किंवा तुमच्या वडिलांच्या नावामध्ये, तुमच्या आईच्या नावामध्ये, तुमच्या आडनावामध्ये वगैरे वगैरे, एखादा टेक्स्ट टेक्स्ट म्हणतोय अक्षर फक्त झाला असेल तर तेही चालतंय. लय मोठा दोन तीन चार वर्ड चुकले असतील तर मग तुम्हाला काय करायचं हे पण शेवटी सांगतोय. पण सुरुवातीच्या काळामध्ये लक्षात ठेवा, सुरुवातीला काय करायचं आहे, जर सिंगल लेटर चुकला असेल तर टेन्शन काय घेऊ नका अजिबात. दुसरी गोष्ट, इतर ज्या गोष्टी चुकलेल्या असतील जसं की एन सी एल एकदम जुनं टाकले सर, माहीत नव्हतं, काय करायचं कळत नव्हतं, तर लक्षात ठेवा तुम्हाला जे काही आता चालूचं दाखल्याचं जे एन सी एल असेल तोच एन सी एल किंवा चालू वर्षाचा जो विषय असेल तोच एन सी एल असेल. हा जर टाका नसेल आणि एकदम जुना टाकला असेल चुकून, तो पी तो पण मेसेज पडलाय, तर त्या पोरांना लक्षात ठेवायचं शेवटचे दीड दिवस आले तर ह्या दिवस दीड दिवसामध्ये काय करायचं हा एक विषय आहे. आज एक माझ्याकडे सुद्धा एक प्रकरण चुकलं गेलं, ते म्हणजे जिल्हा सांगलीचा होता आणि तालुका आणि बाकी सगळ्या गोष्टी आम्ही चुकीच्या टाकल्या. सो मी काय केलं हे पण तुम्हाला पुढे सांगेन, कारण की गेले काही दिवस झालं दोनशे अडीचशे प्लस फॉर्म मी स्वतः भरलेत माझ्या पोरांचे. कारण की फॉर्म भरणं म्हणजे जवळजवळ वीस ते तीस टक्के सिलेक्शन असं लक्षात ठेवायचं, कारण की एकंदरीत पोरांना कोणकोणत्या पद्धतीनं पुढे घेऊन जाता येईल आणि त्याचं सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढवता येईल हा विषय कोचच्या डोक्यामध्ये असतोय, त्यातलाच एक मी आहे. सो अशा पद्धतीनं स्वतः फॉर्म भरलेत, कुणाकडे दिलेले नाहीत. सो फॉर्म भरताना काही मुलांच्या चुका झाल्या असतील तर लक्षात ठेवा, डिपार्टमेंट डिस्क्वालिफाय करते का, तर अजिबात डिस्क्वालिफाय करायला बघत नाही. जर तुमचं त्यावेळच्या डेटचे किंवा इयरचे जर दाखले नसतील किंवा काय नसेल तर आणि तरच तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात. अदरवाईज एखादी डेट चुकली, फॉर एक्झाम्पल डोमासाईल तुम्ही टाकलाय जे काही आउटवर्ड नंबर टाकला आहे तो आउटवर्ड आउट नंब आउटवर्ड नंबर टाकल्यानंतर जे की डेट चुकली असेल, दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस झाले असेल चुकून बाय मिस्टेक, तर अशा पोरांना डिस्क्वालिफाय करतात का? तर डिस्क्वालिफाय करत नाही, विषय सोडून द्या, काय टेन्शन घेऊ नका. कारण की तो डोमासाईल येस म्हणून टाकल्यानंतर तो डोमासाईल पहिला मेन डॉक्युमेंटवरती तुम्हाला ह्यावेळी द्यावे लागतात, कारण की ह्यावेळी डॉक्युमेंट स्कॅनिंग करून वगैरे काही भरायचं नाही आहेत, फॉर्म किचकट केलेला नाही आहे, अतिशय छोटा फॉर्म म्हणजे सिंगल पेजमध्ये फॉर्म बसवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून डॉक्युमेंटेशन कमी केले, लक्षात ठेवा. ही चांगली गोष्ट आहे. पाठीमागच्या वेळेला तीन चार पाच पाच पेजेस भरायचे, ढीगभर पेजेस भरायचे, यावेळी तसं काय केलं नाही आहे. कारण की पाठीमागे जर बघायला गेलं तर पर डे जास्तीत जास्त वीस ते बावीस फॉर्म एका टेबलला चेकआउट होत होते. यावेळी तोच आकडा वाढवण्याचा प्रयत्न डिपार्टमेंटने केलेला आहे. पाठीमागे सुद्धा सांगितलं होतं की काही चुकीच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी डिपार्टमेंटने सॉल्व्ह करायला पाहिजे. त्यावेळी सांगितलं दोन हजार एकवीसच्या भरतीला, बावीस तेवीसच्या भरतीला, आणि यावेळी त्यांनी ती चूक सुधारलेली आहे. यावेळी डॉक्युमेंट स्कॅन न करता फक्त इन्फॉर्मेशन मागितलेली आहे आणि तीच डॉक्युमेंट फक्त मॅच होतात का बघतात. जर नजर चुकीने काही गोष्टी झाल्या असतील तर तिथं त्या सॉल्व्ह करतात. आणि ह्याच्यापेक्षा मोठी काही चूक असेल म्हणजे आधार कार्डवरती पत्ता वेगळा आहे, फॉर्म भरताना वेगळ्या पत्त्याने भरला आहे, एन सी एल वेगळ्याच ॲड्रेसचा आहे, कास्ट सर्टिफिकेट वेगळ्याच ठिकाणचा आहे, तर तिथं फक्त एक हमीपत्र लिहून घेतात, दुसरं काहीच करत नाही. डिस्क्वालिफायची भानगडच नाही आहे, अजिबात घाबरू नका. आणि ह्या टेन्शनमध्ये दोन तीन चार पाच मार्क जर मायनस झाले तर तुम्ही डिस्क्वालिफाय आधीच होणार, लक्षात ठेवायचं. फिजिकलला उडणार टेन्शनमुळं, लेखीला उडणार टेन्शनमुळं, अजिबात घेऊ नका, काय टेन्शन घेऊ नका. काही असेल तिथं एक जरी तुमचा पॉईंट असेल आणि तो जर मॅच होत असेल तिथं, तर ते प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जातंय. अजिबात कोणी टेन्शन घेऊ नका. कोणतरी सांगितलं की डिस्क्वालिफाय करताय आणि असं झालं तसं झालंय, आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा खूप मोठी मिस्टेक झाली असेल, जसं मगाशी बोललो की ॲड्रेस चुकलाय पूर्णपणेच, पूर्णपणे ॲड्रेस चुकलाय, जसं की जिल्हा एकीकडचा आणि तालुका एकीकडचा, जसं मगाशी आमच्याकडून झालं होतं. कारण एवढं सगळं स्ट्रेस आहे बॉडीमध्ये की रात्र रात्र झोप नाही, सकाळी पावणे चार चार वाजेपर्यंत फॉर्म भरले, दोन वाजेपर्यंत फॉर्म भरलेत, गेले पाच सात दिवस झालं फक्त राईस खातोय आणि फॉर्म भरायला चालू आहे. सो फिजिकल चालू आहेत, मेडिकल चालू आहे, डॉक्युमेंटेशन चालू आहे, सिलेक्शन चालू आहे, काही निकाल बाकी आहेत. ह्या सगळे टेन्शन डोक्यामध्ये आहे. अग्निवीरचा आहे, टी एचा आहे, दिल्ली पोलीस दहा अकरा बाराला आहे, नंतर दिल्ली पोलीस एस आय दहा अकरा बारा म्हणजे सब इन्स्पेक्टर, दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलचं सुद्धा पेपर आहेत एकोणीस वीस अशा पद्धतीनं. सो हे सगळं लोड एवढ्या पद्धतीनं असताना सुद्धा हे पोरं सगळे त्रास देतात, मग सगळ्या गोष्टी होतात, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय अजिबात टेन्शन घेऊ नका. सिलेक्शन झालेल्या पोरांना सपोर्ट केला जातोय. जर तुमच्या मुदतीतली डॉक्युमेंट नसतील तर आणि तरच तुम्हाला डिस्क्वालिफाय काय करतात, अदरवाईज तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाहीत, लक्षात ठेवा. अजिबात डिस्क्वालिफाय करत नाही, टेन्शन काय घेऊ नका अजिबात. काही चुकलं असेल, सिंगल वर्ड वगैरे काय असेल ते कोणीही चेंजेस काय जास्त करू नका. पण जर पत्ता बित्ता वेगळ्या पद्धतीने झाला असेल, सगळ्या गोष्टी झाल्या असेल तर फॉर्म डायरेक्ट कॅन्सल करा. जसं की आज त्या मुलीचा मी फॉर्म डायरेक्ट कॅन्सल केला आहे, पैसे जाऊ देत, साडेतीनशे चारशे पाचशे रुपये जातात पण जाऊ देत, पण शुअर शॉट सगळ्या गोष्टी होतील, अजिबात टेन्शन येणार नाही. स्वतः फॉर्म कॅन्सल करून नवीन फॉर्म भरला, जिल्हा तालुका तिथला टाकून तिचा ॲड्रेस पण तिथला टाकून तो फॉर्म परत डाउनलोड करून तिला भरून प्रॉपर तिला सबमिट करून दिलेला आहे, लक्षात ठेवा. सो मुलगीने टेन्शन घेतलेलं नाही, निवांत राहायचं आहे. सर माझ्यासोबत आहेत ना, सगळीच मोठी ताकद आहे, लक्षात ठेवा. डिपार्टमेंट काय असा विषय नाही आहे, सगळे लोक घासून गेलेले असतात, त्यामुळे टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे. जर तुमच्या काही गोष्टी झाल्या असतील मिस्टेक तर अशा सोडून द्या, अजिबात टेन्शन कोण घेऊ नका. डिपार्टमेंट तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाही. बारावी सर्टिफिकेट नंबर असेल किंवा सीट नंबर असेल किंवा बाकीच्या काही ज्या गोष्टी असतील त्या लक्षात ठेवा, त्यासुद्धा अजूनपणे त्यांनी क्लिअर केलेल्या नाहीत. कारण काही जणांनी मग सर्टिफिकेट नंबर म्हणजे सीट नंबर टाकलेला आहे आणि काही जणांनी मग तो क्रमांक जो आहे तो टाकलेला आहे. सो अशा पद्धतीनं दोन्हीसुद्धा गोष्टी चालतात, मॅच होतात का बघतात, होत असतील, सर्टिफिकेट व्हॅलिड आहे, बारकोड आहे, विषय संपला, काय विषय नाही आहे. हे ते कुठलंही चालतंय, तुम्ही काही भरा, विषय येत नाही. डिस्क्वालिफाय करतील का म्हणून टेन्शन घ्याल तर दोन तीन चार मार्क जरी कॅन्सल झाले तर बघा, लक्षात ठेवा, फिजिकलला तुम्ही बाहेर पडाल आणि लेखीला पण बाहेर पडाल, लक्षात ठेवा. पुढं जाऊन डॉक्युमेंटला काही टेन्शन नाही. हे सगळ्या गोष्टी वेगळ्या पद्धतीच्या आहेत. मुंबई पोलीसला मॅडमांनी सुद्धा स्वतः तीन वेळा डॉक्युमेंट चेकिंग केलेलं आहे. हे सगळं बारकोड आणि बारकोडच्या साईडचा नंबर असेल किंवा बाकीचा सीट क्रमांक असेल किंवा जे काय असेल ते सगळं मॅच होतात का भरतात आणि घेतात. कुठल्याही मुलाला त्या मुद्देच्या आतले डॉक्युमेंट असतील तर डिस्क्वालिफाय करत नाहीत आणि जर त्यानं भरलंही नसेल सीट नंबर वगैरे काही चुकून राहिला असेल तरीसुद्धा त्याला क्वालिफाय करतात, अजिबात डिस्क्वालिफाय करत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे उगाच काहीतरी अफवा पसरून काहीतरी भीती घालून आपापल्यामध्ये स्पर्धा करून स्वतःचं वाटोळं करून घेऊ नका, अजिबात डिस्क्वालिफाय करत नाही, लक्षात ठेवा. डिपार्टमेंटनं सुद्धा तिथं पूर्णपणे क्लिअर काही गोष्टी केलेल्या नाहीत, आताच सांगतोय. सो सीट नंबरवरनं सुद्धा तुमचं जे काही बारावीचं हे असेल बोर्ड सर्टिफिकेट ते पण चेक करता येते आणि दोन पद्धतीने करता येते, बारकोडवरनं सुद्धा करता येते, बारकोडच्या साईडला सुद्धा नंबर त्याच्यावरून सुद्धा करता येते. व्हॅलिड आहे ना, विषय संपला, काय टेन्शन घेऊ नका, लय शॉर्ट लावून घेऊ नका. उगाच काही काही सेंट्रलच्या डिफेन्सच्या एक्झाम देतोय थोडीच लय स्ट्रिक्टली चेक करतात असं काय विषय आहे का? अजिबात नाही. फिजिकल मारला, लेखी मारला, एवढं सगळं करून पोरगा हार्डवर्क करून मुलगी तिथे जात असेल तर त्यांना सुद्धा रिस्पेक्ट असते. असं नाही की त्यांना डिस्क्वालिफाय करायला मजा येते. डुप्लिकेट डॉक्युमेंट घेणारे जातात आणि ओरिजिनल डॉक्युमेंट असणारे राहतात म्हटल्यानंतर राहायला काय विषय लक्षात ठेवा. असा काय टेन्शन घेऊ नका. पूर्णपणे विचारपूस करून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत केला गेले. एवढं वर्ष झाले, पंधरा सोळा वर्ष झालं कोचिंग करतोय, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत ह्या अनुभवातून तुमच्यापर्यंत पोहोच केला. एकही मुलगा डॉक्युमेंटमधून बाहेर पडलेला नाही आणि पडणारही नाही, लक्षात ठेवायचं. सो काय असेल तर तिथं ते सपोर्ट करतोय स्टाफ, तुमच्याकडून हमीपत्रे असते, ते हमीपत्रे एक लिहून घेतात, कधी कधी ते पण लिहून घेत नाहीत, डायरेक्टली विषय करून टाकतात. काय नाही विषय, अजिबात कोणालाही काय डॉक्युमेंटमधून डिस्क्वालिफाय करत नाही, लक्षात ठेवा. आणि ज्यांचा फॉर्म चुकला असेल पूर्णपणे त्यांना मार्क कॅन्सल करावं लागेल. तुमचा जो काही क्रमांक असेल टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, तुम्हाला ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकायचा आणि शेरा एक येतो त्या शेरामध्ये टाका, काय चुकलंय, ॲड्रेस चुकलाय म्हणून मी फॉर्म परत भरतोय असं करा. विषय सबमिट करा, सबमिट होतंय लगेच तिथंच जावा, लॉगिन करा, परत तोच फॉर्म तुम्ही परत भरायचा आहे, संपला विषय. काय नाही, साडेतीनशे चार साडेचारशे रुपये जातात, फॉर्म परत सबमिट होतोय. मी केलेला आहे, लक्षात ठेवा, टेन्शन काय घेऊ नका. सो एवढा मोठा अनुभव पाठीशी आहे. मॅडमांनी तीन वेळा डॉक्युमेंट चेक केलेत ऑफिशियल मुंबई पोलीसचे लक्षात ठेवा, डिपार्टमेंटचे. सो काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला हे सगळं फुकट मिळतंय. सो एक गोष्ट काम करा, आपल्या हक्का चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीनं तुमचे जे काही प्रॉब्लेम होते तो प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जर महाराष्ट्र पोलीस भरती तयार करत असाल तर छत्तीस जिल्ह्याच्या भरतीसाठी सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पी डी एफ जे हँडरायटिंगमध्ये असतील अशा पद्धतीच्या सगळे प्रश्नसंच पी डी एफ तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. सो दोन हजार प्लस पेजेस आहेत, त्याच्यामध्ये सगळे विषय कव्हर केले आहेत. छत्तीस जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे सर्व विषय, सर्व घटक म्हणजे शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, एस आर पी एफ असेल सगळ्यांसाठी, आणि मराठी ग्रामर असेल, मग मॅथ्स रिझनिंग असेल, जी के जी एस असेल, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील आणि सगळं जे काही असेल ते सगळे सगळे याच्यामध्ये दिले. पाठीमागचे सगळे प्रश्न सोडवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीने एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशीपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतच्या वर्ग दोन वर्ग तीन लेवलचे सुद्धा प्रश्न जे हार्ड लेवलचे असेल ते पण दिलेले आहेत. अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. आणि मग साडेचार हजारचा ठोकळा होता पाठीमागच्या वेळेला पी डी एफचा, यावेळी पंधरा हजार तीनशे तेवीसचा आहे. त्यावेळी लक्षात ठेवायचं साडेचार हजार होते त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आले होते आणि यावेळी ऐंशी प्लस हा आकडा असणार आहे आणि जवळजवळ शंभरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. सो अशा पद्धतीनं जर तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर शंभर टक्के ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. या पी डी एफसोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत भेटणार आहे. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुट म्हणजे गोळाफेकसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन केला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने डाएट घ्यायचा हे जर सगळं विश्लेषण याच्यामध्ये दिलेलं आहे. ह्याचं किंमत आहे नव्याण्णव रुपये. सो ही सुद्धा तुम्हाला मोफत मिळते. सो एकंदरीत पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न प्लस हा डाएट प्लॅन सातशे रुपयाची पी डी एफ तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपयाच्या प्राईसमध्ये, सॉरी तीनशे नव्याण्णव रुपयाच्या प्राईसमध्ये. सो ज्याला ज्याला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर एकच मेसेज करा. तुम्हाला आपला जे पेमेंट आहे तीनशे नव्याण्णव ते लगेच करून फक्त एकच शेअर करा. तुम्हाला लगेच घर बसल्या तुमच्या नंबरवरती तुम्हाला पाच मिनिटामध्ये ही पी डी एफ भेटणार आहे, फक्त आणि फक्त पाच मिनिटामध्ये. लगेच डाउनलोड करा, कितीही वेळा वाचा, कितीही वेळा काही करा, डिलीट वगैरे काय होणार नाही आहे. दोन वर्ष वापरा, तीन वर्ष वापरा, चार वर्ष वापरा, कितीही वापरा, डिलीट वगैरे काय होणार नाही आहे. ह्यातलेच प्रश्न रिपीटेड होणार हे नक्कीच. सो ज्याला ज्याला इतिहास करायचा, ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दी द्यायचं आहे त्याने या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी तुमच्या मनामध्ये जी भीती होती ती भीती पूर्णपणे काढून टाकलेली आहे की डॉक्युमेंट्स जर चुकले असतील, फॉर्म भरताना काही गोष्टी छोट्या छोट्या चुका झाल्या असतील, त्याच्यावरती डिपार्टमेंट क्या तुम्हाला डिस्क्वालिफाय करतं का, तर अजिबात नाही आहे. मुदतीच्या बाहेरचे जे सर्टिफिकेट प्रमाणपत्र असतील तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात, त्याची नोंद घ्यायची आहे. सो थोडीशी मिस्टेक झाली असेल, काही विषय नाही आहे, टेन्शन घेऊ नका, अभ्यासावरती इफेक्ट करून घेऊ नका, फिजिकलवरती इफेक्ट करू नका, निवांत राहा आणि शंभर टक्के सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं लक्षात ठेवा. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या पोलीस भरतीसाठी आम्ही शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.